सांगते की मला दात 1.5 वर्षाच्या समोर आले होते, तर मग त्यालाही येतील. आणि
Hey everyone, welcome back to my channel. आजचा व्लॉग इथून सुरू होतोय आणि आज आहे शुक्रवार. जस्ट थोडंफार काम झालंय आणि खूप सारं बाकी आहे. ते काय ते सांगते. आता विहांशला झोपी घातलंय आणि त्याआधी माझा फक्त झालाय स्वयंपाक. स्वयंपाक झालाय, कपडे मशीनला लावलेत, आता लास्ट थोडंसं बाकी आहे ड्रेनिंग वगैरे, बाकी सगळं ऑलमोस्ट निपटलंय. आणि ज्यावेळेस कपडे होतात ना त्यावेळेस असं वाटतं की झालंय काम, आता ऑलमोस्ट झालंय. आणि फ्रीज, आज मी ठरवलं होतं की फ्रीज साफ करायचं, कारण बऱ्याच दिवसापासून मी केलं नव्हतं. लास्ट टाइमला जो व्हिडिओ मी टाकला होता क्लिनिंगचा, I think गणपतीच्या आधी, त्यानंतर मी फ्रीजला हात पण नाही लावलाय. आणि एक अमेझिंग गोष्ट म्हणजे दाखवते मी, बर्फ कसा जमलाय इथं ना. खूप वेळा डिफ्रीज करत नाही मी. पर्वत झालाय पर्वत. ओहो ओहो, ऐ शपथ. हे बघा, ऑप्शन असतं तिथे की तुम्ही बर्फ काढून टाकू शकता, पण मागच्या वेळी ना की थोडंफार गरमी सुरू होती आणि मजा मस्ती म्हणून रियांश खूप बर्फ खेळायचा, तर मी राहू दिलं. पण त्यानंतर मग माझं लक्ष नाही गेलं. आता थंडी सुरू झाली बऱ्याच दिवसापासून. पाणी बंद करते. बऱ्याच दिवसापासून थंडी सुरू झाली आणि मला लक्षात नाही आलं ते बटन बंद करून ठेवायचं किंवा एक असतं ना विंटरवरती सेट करायचं. आणि आज मी सहज पाहिलं तर एवढा आणि अजून आहे एवढा बर्फ तयार झालाय. आता हा जर रिहूला दिसला तर मग बघायचं काम नाही, त्यामुळे आधी हा मी फेकणार किंवा मग इथे ठेवणार. आता असा मेल्ट होऊन जाईल. आणि अजून किचन ओटा पूर्ण साफ करायचा बाकी आहे. आवळे आहेत थोडेफार, त्याचा मुरब्बा करणार आहे मी, तो पण दाखवणार आहे आजच्या व्लॉगमध्ये की मी रेसिपी. आवळे आहेत थोडेफार तर त्याचा मुरब्बा करणार आहे मी. आता बघूया आजच्या व्लॉगमध्ये ते पण दाखवेल मला माझी रेसिपी काय आहे. खूप सोपी आहे, अगदी थोड्या वेळामध्ये होईल इतकं. तर नक्की पहा शेवटपर्यंत ब्लॉग, नक्की तुम्हाला लक्षात येईल की पटापट. आणि ज्यांना खूप जास्त म्हणतो ना आपण की सुगरण नाही आहेत स्वयंपाकामध्ये, त्यांच्यासाठी छोट्या छोट्या ट्रिक्स अँड टिप्स नक्की पहा. चलो स्टे ट्यून. इथे ठेवू त्यावर. तर संध्याकाळचे 5:30 5:45 झालेत आणि आता कुकर वगैरे लावले मी. सकाळी म्हटलं होतं की करणार आहे आवळ्याचा मुरब्बा, आणि तुम्ही पाहिला होता की सगळा पसारा तसाच पडलेला होता.
मम्मी, मी चालतो तुझ्यासोबत सोबत.
हा काय करतो तू?
हे असं असं
नाही राजा, ते बोटाला लागते.
नाही मम्मी,
बोटाला लागते ते.
मी तुझ्या प्लीज
अरे विशू, एकच मिनिट थांब.
तिथे दादा मला बसायला. मम्मी बस आला आता.
शांतपणे काम करत होते, पण ते पण नाही चालणार आहे. इथं येऊन आता ह्यांच्या सोबत
टाइम कधी.
एकतर कामली एकही काम होत नाही, कामली एकही काम होत नाही, आणि त्यातल्या त्यात हे साहेब काय?
मी मोठा साहेब आहे, त्याच्यावर मोठा साहेब मी आहे, त्याच्यावर मोठा.
Stay tuned.
ए.
छान तयार झाले ते तर धुवून घेतले होते आधीच. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आहे, थोडंसं आवळ्याच्या थोडं वरती येईल इतकं. त्यानंतर शिजवून घेतलेत. 7 ते 8 मिनिटामध्ये व्यवस्थित शिजले जातात. आणि त्यानंतर एका वेगळ्या पातेल्यामध्ये पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर टाकली आहे, त्याच्या अकॉर्डिंग थोडंसं पाणी टाकलं आहे आणि थोडंसं झालं म्हणजे पाकासारखं झालं. एक तारीसुद्धा नाही करायचं आहे, कच्चाच पाक. त्यामध्ये हे सगळे आवळे टाकायचे आहेत आणि त्यानंतर मंद आचेवरती शिजवून घ्यायचे. कुठल्याही ताराचा पाक करायचा नाही आहे, फक्त एवढं पाहायचं आहे की आवळ्यामध्ये तो पाक शिरला पाहिजे. आता ते पातेलं आहे स्टीलचं, थोडंसं खाली खाली लागलं आहे, बट स्टील तरीही छान आहे. आणि साधी सोपी रेसिपी आपली तयार झाली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा, छान लागते. यामध्ये इलायची पावडर पण टाकली होती, त्यामुळे अजून थोडासा स्वाद वाढतो त्याचा. ओके,
ये कुठे? ये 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 कुठे मा? ये कुठे मा?
आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये एक कमेंट आलेली की विशूला अजून दात का नाही आलेत, कारण 1.5 वर्ष झालं आहे आणि मुलांना वर्षाच्या आत दात येतातच येतात, कुणाकुणाला नाही येत, कारण प्रत्येकाचं वेगळं असतं. तर एक आहे की 1-2 गोष्टी आपण घरी करू शकतो यासाठी की लवकर दात यावेत. तर मी करते हिरड्यांना मसाज वगैरे हलक्या हाताने, तर ते करते मी. पण हे काय गोष्ट खूप ॲबनॉर्मल आहे आणि आता दात येतीलच की नाही असं नाही आहे. एकतर 3 ते 4 कारणं असतात लहान मुलांना थोडेसे उशिरा दात येण्याचे किंवा मग जरा जास्तच लेट होण्याचे. पहिलं कारण म्हणजे अनुवांशिक. तर विशुड्याच्या बाबतीमध्ये हे अनुवांशिक आहे. माझी आई सांगते की मला दात 1.5 वर्षाच्या समोर आले होते, तर मग त्यालाही येतील. आणि हे कारण आहे की अनुवंशिक आहे त्याचं, तर ते तर कन्फर्म झालं आहे. पण अजून 3 कारणं आहेत जे की जर कुणाला प्रॉब्लेम येत असेल हा, तर नक्की त्यांच्या कामी येतील हे कारणं. कारण लहान मुलांच्या बाबतीमध्ये एकतर कुणाला कन्फर्म माहिती नसतं आणि एका छोट्या छोट्या गोष्टींचा बाऊ करतात खूप जणं, त्यामुळे सांगते की दुसरं कारण असू शकतं की पोषणाची कमतरता, व्यवस्थित त्याचं जेवण वगैरे किंवा पोषण हे काहीतरी खाते बाळ पोट भरते असं नाही, जे खाते त्यातून पोषण मिळते की नाही, तर ते एक असू शकतं. तिसरं कारण असू शकतं की वेळेच्या आधी जन्म, 7व्या वगैरे महिन्यामध्ये जर जन्म झाला असेल तर थोडासा वेळ लागणार दात यायला. आणि चौथं कारण असू शकतं की व्हिटॅमिन डीची कमतरता, उन्हामध्ये वगैरे नेऊन तुम्ही बसवलात त्याला कोहळ्या तर नक्की थोडासा फायदा होऊ शकतो ज्यांना व्हिटॅमिन डीमुळं होत असणार आहे. तर ही सगळी कारणं होती आणि त्यामुळे घाबरायची गोष्ट नाही अशी, खरं तर ॲबनॉर्मल गोष्ट नाही आहे. त्याला येतील दात अजून 4-5 महिने नंतर येतील. <laughs> ओके, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या परत ह्याच वेळेला तुमच्यासाठी नवीन एका व्हिडिओसोबत हजर राहील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.